नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण तांदळाची khir पाहणार आहोत. अजिबात तांदूळ भिजू न घालता खूप झटपट अगदी 5 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी आणि क्रीमी अशी khir आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला तांदूळ पण भिजू घालायचा नाही, काहीच नाही, अगदी झटपट होणारी khir आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. khir बनवण्यासाठी आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. माझा भात शिजून झालेला आहे. एकदम गाळ भात शिजवायचा आहे आपल्याला आणि तो आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. पाणी न घालता आपल्याला एकदम बारीक पेस्ट, अशा प्रकारची पेस्ट आपल्याला करायची आहे. एक कढईमध्ये तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला खोबरं बाकीचं काहीच घालायचं नाही. आता आपण जी भाताची पेस्ट केली होती ती आपण यामध्ये टाकणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपले चांगले परतून झालेले आहेत. आता आपण पेस्ट घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला चांगलं परतायचं आहे. भातामधला कच्चेपणा एकदम निघून गेला पाहिजे आणि तूप सुटलं पाहिजे. मग आपल्याला दूध पण जास्त आटवायची गरज पडणार नाही. आता आपल्याला यामध्ये खवा घालायचा आहे. खवा घातल्यामुळे khir एकदम छान होते. खवा नसेल घालायचा तर काहीच हरकत नाही, नाही घातला तरी पण चालतो. फक्त तांदळाची पेस्ट घातली, त्याची पण khir खूप छान होते. एकदम झटपट 5 मिनिटांमध्ये तयार होणारी khir आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही khir. कमी गॅसवर आपल्याला दोन्ही पण आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला विलायचीची पूड घालायची आहे. विलायचीची पूड आपल्याला इथेच घालायची आहे, कारण की छान वास येतो परतत असताना घातल्यावर. आता आपण दूध घालणार आहोत. तुम्हाला जेवढी khir करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही दूध घालू शकता.
पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. थोडं थोडं हलवायचं आहे कमी गॅस करून. आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. ऑटोमॅटिक आपली खीर घट्ट होत जाते.
त्याच्यानंतर आपल्याला
गॅसवर चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता, उकळी येऊ दिल्यावर आपली खीर किती घट्ट झालेली आहे. अजून थोडा वेळ ठेवूया. आता आपल्याला साखर घालायची आहे. थोडीशी घट्ट होत आल्याच्या नंतरच आपल्याला साखर घालायची आहे, अगोदर साखर घालायची नाही.
आपल्याला साखर.
साखर टाकलेली आहे मी इथं.
साखर टाकलेली आहे. आता अजून आटू.
अजून थोडा वेळ ठेवूया.
कांदा द्या ना कापून. एकदम दाटसर
खीर आपली छान घट्ट झालेली आहे, बघू शकता.
तयार
खूप झटपट बनते ही खीर, खायला खूप टेस्टी लागते.
खीर.
खीर आपली झालेली आहे. आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्याच्या नंतर अजून आपली खीर घट्ट होते.
आहे. भारी खीर आपली मस्त खीर तयार आहे.
खीर आपली तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.
मस्त खीर तयार.